नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो वर्तुळाचे स्क्वेअर फूट कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे वर्तुळ असेल म्हणजे अशा प्रकारे गोल आकारासारखा जर स्लॅब असेल किंवा गोल आकारासारखी जमीन असेल किंवा गोल आकारासारखे जर बांधकाम असेल, प्लास्टर असेल तर गोल आकाराचे स्क्वेअर फूट कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो अशा प्रकारे गोल असेल, समजा उदाहरणासाठी या गोलच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत बारा फूट अंतर आहे. फक्त आपल्याला या गोलचं एकच अंतर माहिती पाहिजे, म्हणजे केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे एवढं जरी अंतर माहिती असेल ना मित्रांनो तरी आपण या गोलचं स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. मित्रांनो तुम्हाला काय वेळेस या वर्तुळाचं गोलचं या कोपऱ्यापासून जर या कोपऱ्यापर्यंत अंतर माहिती असेल तर त्याचा सेंटर करू शकता तुम्ही. सेंटर केल्यानंतर तुम्हाला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे तुम्हाला समजेल. एवढं जरी तुम्हाला अंतर माहिती असेल ना मित्रांनो तरी तुम्ही या वर्तुळाचं गोलचं स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. मित्रांनो तुमच्यासमोर हा वर्तुळ दिसत आहे, या वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत बारा फूट अंतर आहे, तर आपल्याला वर्तुळाचं स्क्वेअर फूट काढायचं आहे. आता या बारा फूट अंतराला तुम्ही आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. समजले का मित्रांनो? आता स्क्वेअर फूट कसं काढायचं हे जाणून घेऊया मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. वर्तुळासाठी एक सूत्र वापरले जाते मित्रांनो, लक्षात ठेवा. पाय आर वर्ग हे वर्तुळासाठी सूत्र वापरले जाते. आता पायची किंमत किती असते? पायची किंमत मित्रांनो फिक्स असते तीन पॉईंट चौदा आणि आरची किंमत कोणती आहे? केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे त्याला आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. म्हणजे या आरच्या किमतीचा आपल्याला वर्ग करायचा आहे. वर्ग म्हणजे काय? थोडक्यात एक दोनदा गुणाकार करायचा आहे. आता पायची किंमत किती आहे? तीन पॉईंट चौदा फिक्स असते, यात काय बदल होत नाही मित्रांनो. पायची किंमत फिक्स असते, यात काय बदल होत नाही. परत गुणिले करायचं आहे. आरची किंमत किती आहे? बारा फूट आहे, ते टाका. याचा दोनदा वर्ग करायचा आहे म्हणजे दोनदा गुणाकार करायचा. सिंपल, तीन पॉईंट चौदा गुणिले बारा गुणिले बारा या तिन्हीचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे मित्रांनो? चारशे बावन्न येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, या वर्तुळाचं या मापाप्रमाणे चारशे बावन्न स्क्वेअर फूट उत्तर येणार आहे मित्रांनो. समजले का? अशा प्रकारे किती जरी वर्तुळाचं माप असेल तरी सुद्धा तुम्ही या सूत्रानुसार मित्रांनो स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.